आपल्या शेतातील पाणी पिकासाठी योग्य आहे किंवा नाही हे ओळखण्यासाठी पाण्याची तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण पाणी जर खराब असेल तर त्याचा परिणाम पिकावर आणि जमिनीवरही होतो. पाण्याची गुणवत्ता तपासण्यासाठी शेतातील मातीप्रमाणे पाण्याचंही परीक्षण करावं लागतं. पाण्याची तपासणी करण्यासाठी पाण्याचा नमुना कसा घ्यायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. परीक्षण न करता वापरलेल्या पाण्याचे पिकाच्या वाढीवर, जमिनीच्या गुणधर्मावर तसंच उत्पादन क्षमतेवर विपरीत परिणाम होतात. अनेक ठिकाणी जमिनी क्षारयुक्त होऊन त्यांची उत्पादन क्षमता कमी झालेली पाहायला मिळते. त्यात मध्यम काळ्या तसंच काळ्या जमिनीत पाण्याचं अयोग्य व्यवस्थापन तसंच पाण्याच्या गुणवत्तेविषयी ज्ञानाचा अभाव या बाबींची भर पडली आहे. ही समस्या प्रामुख्याने ऊस पट्ट्यात जास्त आहे. शेतात सिंचनासाठी वापरायच्या पाण्याची प्रत ही त्यामध्ये असणाऱ्या क्षारांचं प्रमाण, पाण्याचा सामू यावर अवलंबून असते. सिंचनाच्या पाण्यामध्ये विद्राव्य क्षारांचं प्रमाण जास्त झाल्यास पिकांच्या वाढीवर अनिष्ट परिणाम होतो. याशिवाय जमिनीचं आरोग्य देखील चांगलं राहत नाही. त्यामुळे चांगल्या प्रतीचं पाणी सिंचनासाठी वापरणं आवश्यक आहे. आता पाहूया परीक्षणासाठी पाण्याचा नमुना कसा घ्यायचा. पाण्याची तपासणी करण्यासाठी साधारणपणे अर्धा लिटर पाण्याचा नमुना पुरेसा होतो. पाण्याचा नमुना घेताना नमुना स्वच्छ प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बाटलीत घ्यावा. विहिरीतून पाण्याचा नमुना घेताना विहिरीच्या मध्यभागातील पाणी बादलीने ढवळून काही बादल्या पाणी बाहेर उपसून टाकल्यानंतर पाण्याचा नमुना घ्यावा. बोरचं पाणी असेल तर पाणी घेताना दहा ते वीस मिनिटं एकसारखी मोटर चालवून नंतर स्वच्छ प्लास्टिक किंवा काचेच्या बाटलीत पाणी नमुना घ्यावा. नदी, ओढे, कालवा यांच्यामधील पाण्याचा नमुना घेताना वाहत्या पाण्यामधून मध्यभागातील नमुना घ्यावा. पाण्याचा नमुना बाटलीत भरण्यापूर्वी बाटली त्या पाण्यानं दोन ते तीन वेळा विसळून घ्यावी. मग यातील पाणी घट्ट टोपण लावून बसवून चोवीस तासांच्या आत प्रयोगशाळेत तपासण्यासाठी पाठवावा. बाटलीसोबत शेतकऱ्याचं नाव व नमुना कशातून घेतला याबाबतची सविस्तर माहिती लिहिलेलं लेबल बाटलीला लावावं. पाण्याचा प्रातिनिधिक नमुना घेतल्यानंतर तपासणी अहवालानुसार सामू म्हणजेच आम्ल-विम्ल निर्देशांक हा सर्वसाधारणपणे किंवा विम्लधर्मी आहे हे कळतं. म्हणजे पाण्याचा सामू जर सहा पूर्णांक पाच ते आठ असेल तर असं पाणी जमिनीला आणि पिकांनाही चांगलं असतं. तर हा सामू जर आठपेक्षा जास्त असेल तर असं पाणी हे पिकाला आणि जमिनीलाही चांगलं नसतं. प्रयोगशाळेत पाण्याची तपासणी झाल्यानंतर पाण्याचं पृथक्करण अहवालानुसार त्यामध्ये असणाऱ्या क्षारांचं प्रमाण, विद्युतवाहकता, सोडियम, सोडियम कार्बोनेटच्या प्रमाणावर पाण्याची प्रत ठरवली जाते. त्यामुळे चांगल्या पीक उत्पादनासाठी तुम्हीही शेतातील पाण्याचं परीक्षण नक्की करा.